गेले होते मळ्यामध्ये, आली
आपल्याला मंदिरात जायचं होतं, तुला मी काल फोन करून सांगितलेलं होतं. मग थोडं चांगली साडी घालून यायची, व्यवस्थित नटापटा करून यायचा. महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आपल्याला. हं?
आता काय सांगू बाई तुला मी.
मग
आता कसं आहे माहिती का, दारुड्या नवऱ्याचा संसार म्हणल्यावर असंच राहते.
हा. अगं पण मग आपण आपलं ज- जीवन काय सोडायचं का जगणं? हां, सांग बरं.
जगणं मस्त.
आता नवरा नवरा सासू सासरे नशिबातच आहे आपल्या, पुरणारच आहे. काहीच वाद नाही.
अगं बाई, सगळं खरं आहे, पण नव नवऱ्याच्या पुढे जाता येत नाही ना. नवरा म्हणते म- पती हा परमेश्वर असं म्हणते ना बाई.
बाई माझं पण तसंच आहे, नवरा बेवडाच, पण मी काय करते, त्याला त्याचे गोड बोलून कामावर काढून येत असं मंदिरात बिंदिरात चांगल्या साड्या तोळबंद वगैरे घालून येते, पोत बीत मस्त पैकी.
हं. बाई आता तू कशी डागडागिन्यावाली बाई आहे तू. तू कळवातनीवाली नटली थटली.
दागदाग.
आता मला काय बाई, हे बघ आता ही साडी, या साडीला आता पाच सहा वर्ष झाले, ती जपून जपून वापरते बाई.
हा. अगं पण मला पण नटली थटली जाऊ दे मोठे, पण मी आपली मैत्री काही हे करते का सांग बरं.
नाही ना.
हा मग ते काय करते, हा देखावा आहे नुसतं माझ्या घरच्यांचा, सासूचा माझ्या देखावा, घाल बाई कर बाई कर बाई घाल बाई.
मग मी आले का नाही बाई? अगं बाई, मंदिरात तरी आले ना तर मी चुकंडी देऊनच आले, कोणालाच माहिती नाही.
मग हम्म. हा ना.
हम्म.
बाई ग. मग आता
मग काय आहे, मळ्यातले मळ्यातून आले इकडच्या इकडं, काय सांगते तुझा फोन आला आणि लगेच आले मी.
हम्म. पोरं बिरं बरे आहे ना?
या काय बाई, धुडकं बिडकं हातात आहे सगळं.
हातातच आहे सगळं.
हा.
कुरप बरं, कुरपटे घेऊन आली मंदिरात तू.
बाई, खुरपं कुठं आणते मंदिरामध्ये.
बरं चाललंय ना बाकी? बाई आपल्या शाळेच्या शाळेच्या आठवणी किती द- हे राहिल्या.
हा बरं आहे आता देवाच्या कृपेने.
हा, किती दिवस झाले, किती नाही आपली भेट नाही, काय नाही.
नाही पण तू मुंबईला गेल्यापासून लय सुधारणा झाली ग तुझ्यामध्ये.
कशी काय सुधारली बाई, काच काय बाई, उलट मला ते मुंबईचं वातावरण नाही ग इकडं सूट नाही होत.
हा. पण आपण बालपणापासून लहानच्या मोठ्या सोबत झालो, लग्न सोबत झाले.
हो. झाले.
तू मुंबईला आणि मी शेतीवाल्याला गावाला.
<laughs> आता चालायचं काय, आता नशिबाचं जसं हे असतं ना ग.
किती ग, किती अन्याय झाला ग बाई आपल्यावर.
मग कसला अन्याय आणि काय, आता आपल्या नशिबाचे भोग आपल्याला भोगावं लागणार ग.
आपली ताटातूट झाली नाही, पण तू तुझं चांगलं झालं बाई.
मग हा.
तू तू सोन्याहून पिवळं आहे, मावलंच असं झालंय ना बाई. रोज तू माती उपसायची, शेण उपसायची.
होईल ग, जाऊ दे. देवाला थोडंसं हे कर, थोडंसं धर देवाला, तर देव पण तुझं चांगलं करेल, कल्याण करेल, व्यवस्थित करेल. आहे की नाही?
बाई त्याच्यासाठीच तर आले मी.
तेच तर.
चल मंदिरामध्ये जाऊ.
आपण जाऊ, मंदिरात जाऊ आणि देवाला थोडं सांगू.
हं.
हं?
हा.
चल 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 बाय.
ए, नंदीच्या कानात काय सांगते ना म्हणते.
आल्यावर सांगत असते ते.
असं आहे का?
हो. आपण करून घेऊया, मग सांगतो. हा.
हळदी कुंकू पण नाही आणलं.
जाऊ देवाला सगळं अर्पण आहे आपलं.
तू तिकून सांग कानामध्ये, मी इकून सांगतो कानामध्ये.
असं आहे का?
हो, म्हणजे आपल्या दोघींचा मग तुझं थोडंसं तुझं व्यवस्थित होईल ना.
पण ते उलट. हा हा, कसं सांगता येतं?
असा हात ठेवायचा, सांगायचं असं कानामध्ये.
असं आहे का?
हम्म. हे माझ्या मैत्रिणी चांगलं कल्याण होऊ दे देवा.
अगं बाई, मी मस्त देवाकडं मागते पण आता काय सांग.
आपण काय करू सगळे
हं. चला आता मी जाते हा.
थोडं बसूया ना परत. बस. आता कुठून घेतली ती? दर्शन वगैरे छान झाले मस्तपैकी. आता काय करा माहिती आहे का, आपण आहे ना अं, तू आहे ना श्रावण महिना पकड पूर्ण, मी पण श्रावण महिना पकडतो आणि आपण तिसऱ्या सोमवारी ना जाऊ श्रावण याला मस्तपैकी त्र्यंबकेश्वरला जाऊ फेरीला वगैरे. म्हणजे मग तुझं सगळं संसार पाणी व्यवस्थित सुखात समाधान चालेल आणि सगळं व्यवस्थित कल्याण होईल तुझं मग. हं?
पण नाही, जायच्या वेळेस मला विसरू नका.
नाही नाही, कशी काय विसरेल मी? आतापर्यंत नाही विसरल, आता विसरेल का?
तुम्ही जाताना चहा घेऊन या.
बरं चल ठीक आहे. बोला.